राजकीय बातमी आहे. पक्ष सोडून गेलेल्या आमदारांच्या विरोधात शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून 20 जागांवर युवकांना संधी दिली जाणार असल्याची माहिती आता सूत्रांनी दिली आहे. अहेरी, आष्टी, दिंडोरी, गेवराई, श्रीवर्धन, हडपसर, पुसद, बारामती, अमळनेर, उदगीर, इंदापूर, परळी, अणुशक्तीनगर, कागल, आंबेगाव, मावळ, तुमसर, फलटण, सिन्नर आणि वडगाव शेरी या मतदारसंघात नव्या चेहऱ्यांना संधी दिली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. सुनील काळे आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सुनील, आपण बघतोय की ज्यांनी पक्ष सोडून गेला त्यांच्या विरोधात शरद पवार आक्रमक झाले असं म्हणता येईल.
निश्चितच, कारण की जे 20 मतदारसंघ असे आहेत ज्या ठिकाणी अजित पवार गटाचे आमदार जे शरद पवार यांना सोडून गेलेले आहेत ते आहेत. त्यामध्ये काही ज्येष्ठ मंत्री आहेत, जसं की आंबेगावमध्ये वळसे पाटील आहेत, त्याचबरोबर नरहरी झिरवळ दिंडोरीमध्ये आहे आणि अशा ठिकाणी कुठेतरी शरद पवार गटाकडून तरुणांना संधी दिली जाऊ शकते, जेणेकरून अशा जे जो गद्दार जे गेलेले आहेत त्यांना पाडावं अशा पद्धतीची भूमिका काही नेत्यांनी घेतली आणि त्या पार्श्वभूमीवरती तरुणांना संधी देऊन कुठेतरी जो शरद पवार यांचा गट आहे त्यांच्या वतीनं अशा पद्धतीने निवडणूक लढण्याचा प्रयत्न पवार गटाकडून केला जाणार आहे.
बिलकुल, धन्यवाद सुनील आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर शरद पवारांनी मात्र आता दादांच्या आमदारांचं टेन्शन वाढवलं असं म्हणायला हरकत नाहीये, कारण 20 जागांवर आता युवकांना संधी देण्याचं शरद पवार गटानं ठरवलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.